नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, 2018 ते 2021 यामध्ये विचारलेल्या संपूर्ण प्रश्नांचा उपयुक्त सराव आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती येणारी जी पोलीस भरती आहे या पोलीस भरतीमध्ये अत्यंत आणि पैकीच्या पैकी जर तुम्हाला मार्क्स मिळवायचे असतील तर मित्रांनो झालेल्या संपूर्ण प्रश्नांचा सराव एकदा नक्की करून पहा. हे प्रश्न तुम्हाला GMC Nagpur भरतीमध्ये, जिल्हा परिषद भरतीमध्ये आणि आरोग्य सेवक या भरतीमध्ये पाहायला मिळतील. बघा 2024 मध्ये होणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी प्रश्नांचा सराव हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे पहा मित्रांनो, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली होती? बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी केली होती. पहा मित्रांनो, नाना जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार सुद्धा म्हटलं जातं. बघा, मुंबईचे शिल्पकार कोणाला म्हणतात तर नाना जगन्नाथ शंकरशेठ यांचं नाव अग्रणी ठरलं जाईल. मुंबईचे शिल्पकार यांना म्हटलं जातं. यांनी मुंबई ते पुणे, लक्षात ठेवा, मुंबई ते पुणे रेल्वे सुरू व्हावी याकरिता अत्यंत मोलाचं योगदान दिलेलं आहे. यांनी मुंबई या ठिकाणी पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. अत्यंत महत्त्वाचा हा पॉइंट आहे मित्रांनो. यांना इंग्रजांनी जस्टिस ऑफ पीस, लक्षात ठेवा, जस्टिस ऑफ पीस ही संज्ञा सुद्धा दिली होती. ही पदवी यांना बहाल केली होती, जस्टिस ऑफ पीस. तर नाना जगन्नाथ शंकरशेठ हा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न दुसरा आहे, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर हे या गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. तर पहा मित्रांनो, गीतांजली लिहिताना यांनी जनगण मन सुद्धा लिहिलेला आहे. बघा, जन गण मन यांनीच लिहिलेला आहे. यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाच्या विरोधात इंग्रजांनी बहाल केलेली सर ही पदवी यांनी बहाल करून त्यांना परत दिलेली होती. लक्षात ठेवा, रवींद्रनाथ टागोर याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न तिसरा आहे, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली होती? बघा, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 बलवंतराय मेहता समितीने त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना मांडली होती. प्रश्न चौथा आहे, तलाठ्यांची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहे? तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणाला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 जिल्हाधिकारी यांना असतो. प्रश्न पाचवा आहे, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे स्वीकारले गेले आहे. बघा, स्वीकारले गेले आहे आणि अंगीकृत आणि लागू कोणत्या दिवशी झालं तर ते तुम्हाला मित्रांनो 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू आणि अंगीकृत करण्यात आलेलं आहे. प्रश्न सहावा आहे, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते आहे? अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कोलकाता या ठिकाणी आहे. तर अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोलकाता या ठिकाणी आहे. प्रश्न सातवा आहे, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 डोळे या ठिकाणी ग्लुकोमिया हा रोग होत असतो. प्रश्न आठवा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नागपूर या जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. बघा, नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमी आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर हे ठिकाण नाग नदीकाठी वसलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे वन विकास महामंडळ या नागपूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे खान महामंडळ सुद्धा नागपूर या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्रामध्ये केंद्रीय कापूस संशोधन संस्था सुद्धा या नागपूर या ठिकाणी आहे. नॅशनल फायर कॉलेज म्हणजे अग्निशामक कॉलेज हा सुद्धा नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे सुद्धा नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर भारताचे केंद्रबिंदू आणि झिरो माईल जे म्हणतात ते सुद्धा या नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर नागपूर या ठिकाणी पेंच प्रकल्प आहे. लक्षात ठेवा, पेंच प्रकल्प पंडित जवाहरलाल नेहरू पेंच प्रकल्प नागपूर या ठिकाणी आहे. नागपूर या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्राणी संग्रहालय गोरेवाडा या ठिकाणी नागपूर या ठिकाणीच आहे. तर 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा नागपूर ते मुंबई असा 701 किलोमीटरचा हा महामार्ग आहे. त्यानंतरचा प्रश्न नववा पहा मित्रांनो, कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 गोंदिया हा जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता. बघा, सारस हा पक्षी आपल्याला नवेगाव बांध या ठिकाणी जास्त प्रमाणात येत होता, जास्त प्रमाणात याची संख्या त्या ठिकाणी होती. तर नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. नागझिरा प्रकल्प सुद्धा गोंदिया जिल्ह्यातच आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गोंदिया जिल्हा. प्रश्न दहावा आहे, जलीकट्टू हा सण कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? जलीकट्टू हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 तामिळनाडू या राज्यातील जलीकट्टू हा पारंपरिक खेळ आहे. तामिळनाडू या ठिकाणी भरतनाट्यम सुद्धा केलं जातं, हा प्रश्न महत्वाचा आहे. भरतनाट्यम तामिळनाडू या राज्यात केलं जातं. त्यानंतर बघा, ओडिशा या राज्यामध्ये आपल्याला हिराकुंड प्रकल्प पाहायला मिळणार आहे. हिराकुंड प्रकल्प. त्यानंतर याची राजधानी भुवनेश्वर आहे. ओडिसाची राजधानी भुवनेश्वर आहे. त्यानंतर सिमलीपाल अभयारण्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिमलीपाल अभयारण्य ओडिसा राज्यात पाहायला मिळेल. त्यानंतर कोणार्क सूर्य मंदिर सुद्धा आपल्याला ओडिसा या राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर अनेक सर्वाधिक खाऱ्या पाण्याचे सरोवर चिल्का सरोवर सुद्धा आपल्याला ओडिसा राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर केरळ या ठिकाणी बघा, केरळ या ठिकाणी रबर, नारळ, मसाले अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादित केले जातात. तर केरळ हे राज्य 100% साक्षर असणारे राज्य आहे. या राज्याची राजधानी तिरुअनंतपुरम आहे. त्यानंतर हत्ती पेरियार, हत्तीसाठी प्रसिद्ध असलेलं पेरियार अभयारण्य सुद्धा या ठिकाणी स्थित आहे. त्यानंतर वेंबनाड, वेंबनाड प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी, वेंबनाड हा सरोवर सुद्धा आहे. त्यानंतर केरळ या ठिकाणी जे काही किनारा आहे, त्या समुद्र किनारा आहे, त्या किनाऱ्याला मलबार असे म्हटलं जातं. मलबारची किनारपट्टी असं म्हटलं जात असतं. त्यानंतर आंध्र प्रदेश या ठिकाणी पुलिकत आणि कोलेरू सरोवरे आहेत. बघा, पुलिकत आणि कोलेरू सरोवरे हे आंध्र प्रदेश या ठिकाणी आहेत. तर आंध्र प्रदेश या राज्यातून वेगळा झालेला राज्य हा तेलंगणा राज्य आहे, लक्षात ठेवा. तेलंगणा हे राज्य आंध्र प्रदेश या राज्यातून वेगळा झालेला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 तामिळनाडू. प्रश्न 11वा आहे, अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी प्रसिद्ध आहे? अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 नेमबाजी या खेळाशी प्रसिद्ध आहे. प्रश्न 12वा आहे, Film and Television Institute of India FTII ही संस्था भारतातील कोणत्या शहरात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पुणे या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. बघा, पुणे या ठिकाणी एड्स संशोधन संस्था, त्यानंतर NDA, त्यानंतर WCL, NCL त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर RV हे दळणवळण केंद्र महाराष्ट्रातील प्रक्षेपण उपग्रह दळणवळण केंद्र हे त्या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, पुणे या ठिकाणी सावित्रीबाई फुले विद्यापीठ आहे. त्यानंतर टिळक विद्यापीठ सुद्धा पुणे या ठिकाणी आहे. पुणे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. शिवनेरी हा किल्ला जुन्नर तालुक्यातील पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर पुणे या शहरामध्ये शनिवार वाडा आहे. पुणे हे शहर शैक्षणिक राजधानी आहे. पुणे हे शहर शिक्षणाचे माहेरघर आहे. तर बघा, मुंबई या ठिकाणी आपल्याला बॉलिवूड असं म्हणता येतं. भारताची बॉलिवूड या पुणे मुंबई या शहराला म्हटलं जातं. मुंबई हे भारताची उपराजधानी आहे आणि भारताची आर्थिक राजधानी सुद्धा मुंबई आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. हैदराबाद या ठिकाणी नॅशनल पोलीस अकॅडमी म्हणजे राष्ट्रीय पोलीस अकॅडमी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावाने स्थित आहे. दिल्ली ही राजधानी भारताची आहे. दिल्ली या ठिकाणी इंडिया गेट आहे, लक्षात ठेवा. इंडिया गेट ही वास्तू दिल्ली या ठिकाणी आहे आणि gateway of India ही मुंबई या ठिकाणी आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पुणे या ठिकाणी. प्रश्न 13वा आहे, भारतातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा कोठे सुरू करण्यात झालेली आहे? भारतातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा कोठे सुरू करण्यात आलेली आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, मुंबई या शहरामध्ये भारतातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा सुरू झालेली आहे. प्रश्न 14 आहे, भारतीय सेना दिन केव्हा साजरा केला जातो? बघा, भारतीय सेना दिवस म्हणून केव्हा साजरा केला जात असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, 15 जानेवारी या दिवशी केला जात असतो. तर बघा, 26 जानेवारी या ठिकाणी प्रजासत्ताक दिन आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो. तर 12 जानेवारी या ठिकाणी युवा दिन साजरा केला जातो. 12 जानेवारी हा युवा दिन स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनानिमित्त युवा दिन साजरा केला जात असतो. प्रश्न 15वा आहे, कोणत्या देशाने पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन सुरू केली आहे? कोणत्या देशाने पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, जपान या राज्याने सुरू केली आहे. जपान या राज्याची राजधानी, जपान या देशाची राजधानी आपल्याला टोकियो माहित आहे. टोकियो ही राजधानी या जपान या देशाची आहे. जपान या देशाचे चलन येन आहे, लक्षात ठेवा. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे 16वा, ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण आहे? बघा, मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरणार आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, मिताली राज ही खेळाडू ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू ठरली आहे. प्रश्न 17वा आहे, किस्सा खाकी का या नावाने मासिक कोणत्या पोलीस दलाने सुरू केला आहे? किस्सा खाकी का या नावाने मासिक कोणत्या राज्याच्या पोलीस दलाने सुरू केलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, दिल्लीच्या पोलीस दलाने किस्सा खाकी का या नावाने मासिक सुरू केलेलं आहे. तर महाराष्ट्राच्या पोलीस दलाचं मासिक जे आहे ते दक्षता नावाने चालत असतं. बघा, दक्षता हे मासिक महाराष्ट्र पोलीस दलाचं आहे. प्रश्न 18वा आहे, भारताची गान कोकिळा म्हणून कोणास ओळखले जाते? भारताची गान कोकिळा म्हणून कोणास ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लता मंगेशकर यांना भारताची गान कोकिळा म्हणून ओळखलं जातं. प्रश्न 19वा आहे, भारतात क्षेत्रफळानुसार कोणत्या राज्यात सर्वात जास्त वनक्षेत्र आहे? बघा, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या नुसार कोणत्या राज्यात सर्वात जास्त वनक्षेत्र आपल्याला पाहायला मिळतं? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र पाहायला मिळतं. बघा, कान्हा केसरी राष्ट्रीय उद्यान हे आपल्याला मध्य प्रदेश या राज्यामध्येच पाहायला मिळतो. तर मध्य प्रदेश या राज्यातून नर्मदा हे अमरकंटक या ठिकाणाहून उगम पावते, तर तापी ही नदी मुलताई या ठिकाणाहून उगम पावते. तर त्या ठिकाणी मैकल ही सुद्धा महाराष्ट्रात मैकल या ठिकाणाहून येणारी वर्धा नदी, वैनगंगा नदी ही आपल्या महाराष्ट्रात येत असते. त्यानंतर मध्य प्रदेशातूनच बैतूल या ठिकाणाहून वर्धा ही नदी आपल्याला महाराष्ट्रात येत असते. तर महाराष्ट्रात येणाऱ्या 4 नद्या ह्या आपल्याला मध्य प्रदेशातून येणाऱ्या असतात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मध्य प्रदेश. प्रश्न 20वा आहे, अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडीचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? ईडीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, दिल्ली या ठिकाणी ईडीचे मुख्यालय आहे. प्रश्न 21वा आहे, अंमलबजावणी संचालनालय ईडी ही संस्था कोणत्या विभागाच्या अंतर्गत काम करते?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महसूल विभागाच्या अंतर्गत ही संस्था काम करत असते. प्रश्न 22वा आहे, अंमलबजावणी संचालनालय ईडी या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, ईडीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 1 मे 1956 साली ईडीची संस्था ही स्थापन झालेली आहे. प्रश्न 23वा आहे, भारतीय नौदल दिन केव्हा साजरा केला जातो? भारतीय नौदल दिन केव्हा साजरा केला जात असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 4 डिसेंबर या दिवशी भारतीय नौदल दिन साजरा केला जात असतो. प्रश्न 24वा आहे, जिल्हा परिषदेचे स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? बघा, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, उपमुख्य कार्यकारी हे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव असतात आणि पदसिद्ध अध्यक्ष हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हाच स्थायी समितीचा अध्यक्ष असतो. सर्वात महत्त्वाची समिती जिल्हा परिषदेची ही स्थायी समिती सर्वात महत्त्वाची समिती त्या ठिकाणी मानली जाते. प्रश्न 25वा आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील कोणते पद रद्द करण्यात आलेले आहे? महाराष्ट्रातील पोलीस दलातील कोणते पद हे रद्द करण्यात आलेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, पोलीस नाईक हे पद रद्द करण्यात आलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेले व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.